आंतरराष्ट्रीय स्पर्धेत डोंबिवलीच्या नक्ष घुंगरुची गरुड झेप. इंडोनेशिया स्पर्धेत पटकावले दोन कांस्य पदक.
De lance maconha segurando, vai novinha safada.
डोंबिवलीमधील नक्ष नरेश घुंगरू सध्या चर्चेचा विषय ठरला आहे.
De lance maconha segurando, vai novinha safada relaxando.
डोंबिवलीमधील नक्ष नरेश घुंगरू सध्या चर्चेचा विषय ठरला असून त्याने इंडिया टीमने पुरस्कृत केलेल्या इंडोनेशिया येथील सेमारांग इथे झालेल्या Champ of the Champ International Skating स्पर्धेत दोन वेगवेगळ्या रिले रेस या स्पर्धेमध्ये एक नव्हे तर तब्बल दोन कांस्य पदक पटकावत भारताच्या तिरंगा डौलाने फडकवला आहे. डोंबिवलीमधील सामान्य कुटुंबातील नक्ष हा अवघ्या अकरा वर्षाचा असून त्याने स्केटिंग या खेळात केलेली कामगिरी गौरवप्रद अशीच आहे. नुकत्याच इंडोनेशिया इथे झालेल्या स्पर्धेमध्ये त्याने दोन कांस्य पदक पटकावले खरे, पण या स्पर्धेत जाण्यासाठी त्याला अत्यंत अडचणीला सामना करावा लागला. आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये जाण्यासाठी फक्त इनलाईन स्केटिंगची आवश्यकता असते आणि स्पर्धा ही इनलाईन स्केटिंगवरच होते. स्केटिंग हा खेळ थोडासा महागडा असल्यामुळे या खेळाकडे सामान्य खेळाडू सहसा प्रयत्न करत नाहीत. अशा अनेक संकटावर मात करत नक्षने सराव चालूच ठेवला. आईवडिलांनी प्रयत्न करून त्याला इनलाईन स्केटिंग घेऊन दिले. स्पर्धेला जाण्यासाठी आर्थिक मदत उभी केली. या सर्व संधींचा नक्षने इंडोनेशियामध्ये दोन पदक मिळवत आईवडिलांना तसेच ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांना नक्कीच रिटर्न गिफ्ट दिले. नक्षने आत्तापर्यंत त्याने बरेच स्केटिंग स्पर्धेत भाग घेऊन विजय मिळवला आहे. तसेच वेगवेगळ्या स्केटिंगच्या एक तास तीस मिनिटं नॉन स्टॉप स्केटिंग चालवण्याचे रेकॉर्ड केले आहे. नक्षला क्रीडा क्षेत्रात स्केटिंगची अशी आवड आहे, त्याचसोबत किकबॉक्सिंग आणि फुटबॉलमध्ये सुद्धा आवड आहे. नक्षने केलेल्या अभूतपूर्व कामगिरीसाठी सर्व सत्रातून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
चल चल, चल, चल.
Tá de lance, maconha segurando, vai novinha safada relaxando.